Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat 24 update news. Bharat 24 update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
कुंडलवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे दिनांक 25/10/2025 रोजी विविध विकास कामांचा शुभारंभ. यशवंतराव चव्हाण सार्वजनिक वाचनालय कुंडलवाडी संचलित शिवतेज स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र व अभ्यासिका यांचे उद्घाटन मान्य श्री राहुल महाडिकदादा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थापक श्री विजयकुमार कदम सर, सचिन नलावडे सर, उपसरपंच श्री राजू फकीर, शब्बीर लांडगे, विश्वास गंगाधर, अक्षय गंगाधर, मुंडा फाटक, संतोष कदम, अजित कदम नाना, शिवतेज कदम, सविनय कदम, अविनाश करुणे, चंद्रकांत वायदंडे व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी मान्य राहुलदादा महाडिक यांनी संस्थेला शुभेच्छा दिल्या व तरुणांना याचा फायदा होईल यासाठी सर्वांनी लाभ घ्यावा असे सूचित केले.